नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी रक्षाबंधन हा पवित्र सण येत आहे. तर या दिवशी पौर्णिमा तिथी प्रारंभ, त्याचबरोबर पौर्णिमा तिथी समाप्ती आणि या दिवशी भद्रकाळ तसेच राहू काळ, त्यासोबतच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त याविषयीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ याआधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो तुम्ही निश्चितच चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहितीही कळेल. तर मंडळी, नऊ ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधन येत आहे. तर या दिवशी बहीण भावाला औक्षण करते. तर सगळ्यांनाच माहीत आहे की औक्षण कसं करतात, पण औक्षण हे योग्य पद्धतीने करावं. कधी कधी काय होतं, काही गोष्टी माहीत नसल्यामुळे आपल्या हातून अनवधानाने चुका होऊन जातात आणि रक्षाबंधन या पवित्र सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाचे औक्षण करते आणि त्याच्या हातावर रक्षासूत्र बांधते, भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी शपथ घेत असतो. अशा या पवित्र सणाच्या दिवशी भावाचं औक्षण योग्य पद्धतीनेच आपण करावं आणि ते कसं करावं, तसंच औक्षणाच्या ताटामध्ये कोणते आवश्यक पण अतिशय महत्त्वाच्या या पाच वस्तू आपण घ्यायलाच हव्यात. त्यासोबतच औक्षण करताना कोणत्या चुका आपण करू नयेत, बऱ्याचशा महिलांकडून या चुका नकळत घडतात. तर या बाबतीतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि बहिणीने देखील आपल्या भावाला ही एक वस्तू औक्षण झाल्यानंतर हातात द्यावी. तसेच ज्यांना भाऊ नाही त्यांनी काय करावं अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओज आध्यात्मिक त्यासोबतच वास्तुशास्त्रावर आधारित व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, ज्यांना भाऊ नाही त्यांनी आपल्या स्वामींना राखी बांधावी. तसेच घरातील प्रत्येक वस्तूला आपण राखी बांधावी. आपले घराचे मुख्य प्रवेशद्वार असेल, आपली फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, आपलं घरातील कपाट असेल, तिजोरी असेल किंवा ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या वस्तूंना देखील आपण राखी बांधावी. कारण या सर्व वस्तू आपल्याला आधार देत असतात. कारण मुळात रक्षाबंधन हा सणच भाऊ बहिणींचा पवित्र सण आहे. आपल्या सुखात दुःखात भावाने आपल्याला आधार द्यावा यासाठीच आपण हा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरी करत असतो. भावाने आपले रक्षण करावे यासाठीच आपण भावाला रक्षासूत्र बांधत असतो. त्याचप्रमाणे घरातील प्रत्येक वस्तूमध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते आणि त्या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला आधार हा मिळत असतो आणि त्या वस्तूंची गरज असते म्हणूनच आपण ते आपल्या घरामध्ये आणत असतो. म्हणून गॅस असेल किंवा देवघर असेल, देवघरातील देव असतील त्यांनाही आपण आवर्जून राखी बांधावी. आणि आपलं जे कार्यक्षेत्र असेल, मग तो उद्योगधंदा असेल किंवा नोकरी असेल, त्या संबंधित ज्याही आपल्या रोज लागणाऱ्या आपल्या महत्त्वाच्या वस्तू असतील त्यांनाही आपण राखी बांधावी. मग ते लॅपटॉप असेल किंवा काही तुमचे मशीन्स असतील यांनाही तुम्ही राखी बांधावी. तर मंडळी, औक्षण कसं करावं? तर भावाला बसण्यासाठी आपण सुरुवातीला पाट द्यावा. तसंच बहिणीने देखील आसनावरच बसावं किंवा उभं राहावं. त्यानंतर ज्या व्यक्तीचे म्हणजेच भावाचे औक्षण करायचे आहे त्याच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल द्यावा. तसेच आसनाभोवती सुंदर छान अशी रांगोळी काढावी किंवा तुम्ही फुलांची सजावट केली तरीही चालेल आणि आसनावर भावाला बसवावं. आता ताटात आपण कोणकोणत्या वस्तू घ्याव्या तर हळदी, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, सुपारी, एक रुपयाचं नाणं, सुवर्ण मुद्रा म्हणजेच सोन्याचा एखादी दागिना घ्यावा. त्यामध्ये तुम्ही अंगठी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जेही उपलब्ध असेल ते घ्यावं. आणि जर नसेलच तर तुम्ही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर कापूस घ्यावा, राखी आणि एक गोडाचा पदार्थ आपण ताटामध्ये घ्यावा. आता सगळ्यात आधी भावाच्या कपाळावर मधल्या बोटाने कुंकू आणि हळद ओलं करून कपाळावर लावावं. त्यानंतर त्या ओल्या कुंकवावर अक्षदा लावाव्यात, म्हणजेच त्यावर अक्षदांचे एक दोन दाणे आपण अशा स्थितीत लावावेत की ते त्यावर चिटकायला हवेत. याची आपण काळजी घ्यावी, कारण अक्षदा ह्या खूप महत्त्वाच्या औक्षणाच्या वेळी मानल्या जातात. आता हळदी कुंकू आपण का लावावं तर त्यामधून निघणाऱ्या सूक्ष्म सुगंधामुळे ब्रह्मांडातील सर्व देवी देवता त्याकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे त्या सूक्ष्म शक्ती आजूबाजूला वावरतात. तर हे त्यामागचे महत्त्वाचे कारण आहे. त्यानंतर निरंजनाच्या ताटामध्ये जी आपण अंगठी ठेवलेली होती तसेच सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे त्या व्यक्तीच्या म्हणजेच भावाच्या चेहऱ्याभोवती फिरवावं आणि त्यानंतर उजव्या खांद्याकडून डाव्या खांद्याकडे न्यायचं ते आपण आहे आणि ताटाला स्पर्श करावा. असं आपण तीन वेळा घड्याळाच्या दिशेने करावं, म्हणजेच एक प्रकारे क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपण ते तीन वेळा फिरवावं. तर या वस्तूंचे खूप महत्त्व आहे आणि त्याचं महत्त्व सांगायचं झालं तर सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य माझ्या भावाला लाभावं म्हणून सुपारीने औक्षण केलं जातं. त्याचबरोबर सोन्यासारखे माझ्या भावाचे आयुष्य चकाकणारं आणि तेजस्वी व्हावं, त्याची भरभराट प्रगती उत्तरोत्तर व्हावी, त्याला सोन्यासारखे आयुष्य लाभावं यासाठी सोन्याने ओवाळलं जातं. आणि त्यानंतर भावाच्या डोक्यावर कापूस आपण टाकावा. याचा अर्थ असा होतो की कापसासारखा माझा भाऊ म्हातारा व्हावा, म्हणजेच त्याला अखंड निरोगी आयुष्य लाभावं. त्यानंतर आरतीने औक्षण करावं, म्हणजेच भावाची आरती ओवाळून दृष्ट काढावी. साजूक तुपाचा दिवा ओवाळणे म्हणजे धनलक्ष्मी प्रकाश, याचाच अर्थ असा होतो की त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अंधार दुःख निवारण होऊन प्रकाश आणि समृद्धी आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये भरभरून यावी म्हणून आपण निरंजनाने ओवाळतो. यानंतर भावाला मिठाई म्हणजेच गोडाचा पदार्थ खाऊ घालावा. त्याच्या दीर्घायुष्यातील सुखसमृद्धीसाठी आपल्याला मनोभावे देवाजवळ प्रार्थना करायची असते. त्यानंतर औक्षणाचं ताट खाली ठेवून आपल्या भावाला आपण राखी बांधावी आणि राखी बांधताना हा मंत्र आपण म्हणावा. एन बद्धो बळीराजा दानवेंद्रे महाबला तेन त्वामहं भंगयामी रक्षे चलमाचल. यानंतर सर्व बहिणींनी आठवणीने श्रीफळ आपण आपल्या भावाला द्यावं. श्रीफळावर काळा दोरा म्हणजेच करगोटा बांधावा. श्रीफळ आवर्जून न विसरता आपण भावाला द्यावे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना याचा विसर पडतो आणि त्यासोबत स्वामींचा एक लहान फोटोही आपण द्यावा, म्हणजे नेहमी सतत स्वामी आपल्या भावासोबत राहतील आणि त्याचे रक्षणही करतील. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या लाडक्या भावाचे औक्षण योग्य पद्धतीने आपण करावं आणि आपल्या घरातील लहान मुलींनाही ही पद्धत सांगावी, जेणेकरून औक्षण व्यवस्थित योग्य प्रकारे होईल. तर अशा प्रकारे सण साजरी केल्याचे आपल्यालाही समाधान हे मिळेल आणि या सर्व वस्तू औक्षणाच्या ताटामध्ये आपण आवर्जून घ्याव्यात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हीही रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या लाडक्या भावाचं औक्षण अशा पद्धतीने केलं तर तुम्हालाही नक्कीच त्या गोष्टीचं समाधान हे असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.